Hello guys, welcome back to my channel R P Creative Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला one shoulder top आणि धोती पॅन्ट दाखवणार आहे, म्हणजे कटिंग दाखवणार आहे. तर माझी पूर्ण लहान मुलीची पूर्ण उंची आहे वीस इंच, तर त्यामधून बेल्टचा बेल्ट आहे ना मायनस करणार आहे. तर त्यामध्ये मी सोळा इंच घेतलेले आहे आणि तसंच आपण त्रिकोण असं फोल्ड करायचं आहे, म्हणजे सोळा बाय सोळा हा कपडा घ्यायचा आहे. आणि मी आता तुम्ही बघतच असाल मी कट करत आहे. त्यानंतर पुढे जे आहे साईडने व्यवस्थित मी करून घेत आहे, परत व्यवस्थित ठेवत आहे. त्याच्यानंतर मी आता वरतून किती सहा इंच घेणार आहे, इथे मी मोजून बघत आहे. त्यानंतर आपण आता घेराचा आकार म्हणजे तिथे एक इंच घेणार आहे. त्यानंतर पहिली मार्जिन मी केलेली होती, पण आता ती व्यवस्थित करून टाकले. सहा इंच खालो सहा इंच घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर दीड इंच घ्यायचं आहे आणि तिथून आकार घ्यायचा आहे. दीड इंचाचा बॉक्स टाकून सर आकार घ्यायचा. खालून बॉटमच्या इथे पाच इंच घेतलेला आहे मी, ते व्हिडिओ व्यवस्थित आलेली नाही आहे त्याच्यामुळे. आता आपण एका साईडचं ते कट करून घेऊ. तुम्ही बघत असाल कट करून घेते आहे मी. व्यवस्थित कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. धोती पॅन्ट ही तीन वर्षाच्या मुलीची मुलीचं माप आहे. आता इथे क कटिंग करून घ्यायचं आहे आकार. आता ह्या धोती पॅन्ट खूप सोपी आहे. त्याच्यानंतर फक्त आपण हेच गो गोल जो आकार आहे तो आकार कापून घ्यायचा आहे. त्यानंतर जिथे आपण एक इंच घेतलेला आहे तिथेच फक्त कापायचं आहे, कटिंग करून घ्यायची. आता आपण वेगवेगळे तुम्ही बघू शकता, वेगवेगळे ते पाय आहे ना ते वेगवेगळे करून टाकले. आपली कटिंग धोती पॅन्टची कटिंग झालेली आहे, तुम्ही बघतच असाल. दोघं पॅन्ट झालेली, दोघं पायांच्या पॅन्ट झालेली आहे. आणि अशी चुन्या घ्यायच्या. त्यानंतर आता आपण बेल्ट काढणार आहे. बेल्ट तुम्ही व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. त्याचे धो धागे खूप निघत होते म्हणून ते प्रॉब्लेम येत होता मला. त्याच्यानंतर सात बाय चौदाचा आपण हे बेल्ट काढणार आहे. तयार होऊन सर आपला पाच इंच येणार आहे. सात बाय चौदा, रुंदी चौदा इंच आणि लांबी चौदा इंच, रुंदी त्यानंतर तुम्हाला मी दाखवत आहे की पॅ तयार होऊन सन पॅन्ट कशी दिसणार आहे. आपण आता इथे असं चु चुन्या घेऊन सन त्या बेल्टला जॉईन करणार आहे. त्याच्यानंतर आपण कपड्यावर अस्तर जे आहे ना ते कापायचं आहे, सेम तसंच. आता आपण वन शोल्डरचं ब्लाऊज तुम्हाला मी दाखवते फॅन्सी. तुम्हाला लागेल तसं मी उंची घ्यायची आहे, बाकी सर्व सेम घ्यायचं आहे. तिची प पूर्ण उंची टॉपची वीस इंच, वीस इंच नाही सॉरी बारा इंच. त्यानंतर छाती वीस इंच, चेस्ट छातीचा चौथा घेतलेला आहे मी, आणि शोल्डर पाच इंच. तिथून सरळ रेषा मारायची आहे. त्यानंतर घेराचा आकार सरळ काढू कापून घ्यायचं. त्यानंतर इथे मी पावणे दोन इंच घेतलेले आहे. आता आपण मागच्या मुंड्याचा आकार घेऊन घेऊ. आता आपण तीन इंच घेतलेला आहे गळ्याचा आकार. आता आपण हे अस्तर कापून घेऊ. खूप सोपे सोपं हे फॅन्सी ब्लाऊज आहे वन शोल्डरचं. तुम्ही असंच सेम मोठ्या मुलांना मुलींना शिवू शकता. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता आपण हा गळा कापून घेऊ, कटिंग करून घेऊ, सॉरी. कटिंग केल्यानंतर तुम्ही बघू शकता की व्यवस्थित गळा कटिंग झालेला आहे. आता हा एक आपण एक शोल्डर कटिंग करून घेऊ. आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे अस्तरवर. आता आपण मेन फॅब्रिकवर कटिंग करणार आहे. पुढचा भाग आणि मागचा भाग हा वन शोल्डरचा हा सेमच असतो. त्यानंतर मी दुसरं हे मागचा भाग तसंच कापून घेणार, कटिंग करून घेणार आहे. या ठिकाणी आता ब्लाऊजची कटिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकता धोती आणि वन शोल्डरची. तर अशा प्रकारे तुम्ही कटिंग करू शकता. काही प्रॉब्लेम असेल तर मला.